बदलापूर, अंबरनाथ आणि आजूबाजूच्या ग्रामीण पट्ट्यातील गोरगरीब रुग्णांसाठी आरोग्य सेवा पुरवण्यासाठी असलेलं ग्रामीण रुग्णालय येथील साडेसाती मात्र काही संपण्याची चिन्ह दिसतच नाहीयेत. काही महिन्यांपूर्वीच रुग्णालयात 2 दिवस वीज नसल्यानं रुग्णांचे हाल झाल्याची बातमी आपण प्रसारित केली. त्यानंतर येथील मुजोर डॉक्टरांनी रुग्णांबरोबर केलेलं गैरवर्तन देखील आपण बातमीद्वारे प्रसारित केलं. मात्र आता रुग्णालयातील क्ष-किरण तपासणी यंत्रणाच बंद असल्यानं पायाला अपघात झालेल्या सुधीर बिरवाडकर या ज्येष्ठ नागरिकाची रुग्णालयाच्या बेजबाबदार आणि सुविधाशून्य कारभारामुळे मोठी फरफट झाली आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आणि भोंगळ कारभारामुळे गोरगरीब रुग्णांना मोफत उपचारासाठी बदलापूर पूर्व येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयाला काही महिन्यांपूर्वीच उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा प्राप्त झाला होता. मात्र असे असूनही येथील सोयीसुविधा मात्र आजही एका सामान्य उपचार केंद्रात असल्यासारख्याच आहेत. बदलापूर येथे स्थायिक असणारे सुधीर बिरवाडकर नामक गृहस्थ रेल्वेनं प्रवास करत असताना त्यांना छोटासा अपघात झाला व त्यांच्या पायाला दुखापत झाली. या दरम्यान पायावर उपचारासाठी त्यांनी पालिकेचं दुबे रुग्णालय गाठलं. या ठिकाणी प्रथमोपचार केल्यानंतर पायाला जास्त दुखापत असल्याचं लक्षात घेत येथील डॉक्टर राजेश अंकुश यांनी बिरवाडकर यांना ग्रामीण रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बिरवाडकर ग्रामीण रुग्णालयात गेले असता या ठिकाणी त्यांच्या पायाला झालेली दुखापत पाहता पायाचा एक्सरे काढण्याची गरज असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी बिरवाडकर यांनी होकार दर्शवल्यानंतर रुग्णालयाकडून त्यांनी आपल्या रुग्णालयात एक्सरे मशीन बंद असल्याचे सांगितले आणि फक्त एक्सरेसाठी बिरवाडकर यांना ग्रामीण रुग्णालयातून थेट उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात पाठवले. या ठिकाणी गेल्यानंतर जवळपास 4 ते 5 तास प्रतीक्षा केल्यानंतर बिरवाडकर यांच्या पायाचा एक्सरे काढण्यात आला. मात्र एक्सरेचे रिपोर्ट दुसऱ्या दिवशी मिळतील असे सांगून दुसऱ्या दिवशी बिरवाडकर यांनी मध्यवर्ती रुग्णालयातून रिपोर्ट घेऊन ते बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांना रिपोर्ट दाखवण्यासाठी गेले. रिपोर्ट पाहताच येथील डॉक्टरांनी तुमच्या पायाला आतून फ्रॅक्चर असून त्यासाठी प्लास्टर करण्याची गरज असल्याचं सांगितलं. मात्र त्याचबरोबर आपल्या रुग्णालयात प्लास्टरची देखील सुविधा उपलब्ध नसल्यानं पुढील उपचारासाठी त्यांना पुन्हा उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात जाण्याचा सल्ला ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी दिला. आधीच महागडे उपचार परवडत नसल्यामुळे बदलापूर, अंबरनाथ या परिसरातील सामान्य रुग्ण हे दुबे रुग्णालयानंतर ग्रामीण रुग्णालय येथे जातात. मात्र बिरवाडकर यांना दुबे रुग्णालय आणि त्यानंतर ग्रामीण रुग्णालय आणि त्यानंतर उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालय अशी फरफट झाल्यामुळे त्यांना पायाच्या छोट्या दुखापतीसाठी जे हाल सोसावे लागलेत ते हाल इतर सर्वसामान्य रुग्णांना होऊ नयेत यासाठी त्यांनी ग्रामीण रुग्णालय, ज्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला आहे, अशा रुग्णालयात निदान रुग्णाला आवश्यक असणाऱ्या अत्यावश्यक सेवेचा व सुविधांचा कुठेतरी लाभ करून देण्याची मागणी शासनाच्या आरोग्य विभागाला केली आहे. त्याचबरोबर प्रशासन इतकं निद्रिस्त कसं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे.
नमस्कार, माझं नाव सुधीर बिरवाडकर, मी बदलापूरचा रहिवासी आहे. 8 दिवसापूर्वी मी दादरवरून उतरत असताना माझा पाय घसरला आणि मला दुखापत झाली, म्हणून ते पाय सुजलं, म्हणून मी डॉक्टरकडे आलो दुबे हॉस्पिटलमध्ये. तिथे मला राजेश अंकुश डॉक्टरांनी चांगली ट्रीटमेंट दिली. त्यानंतर त्यांनी म्हणाले तुम्ही ग्रामीणला दाखवा. मी ग्रामीणला दाखवलं, तिथे डॉक्टरांनी तपासलं, म्हणा एक्सरे काढावं लागेल. म्हणलं ठीक आहे काढा. म्हणे एक्सरे आपल्याजवळ बंद आहे. म्हणलं काय करू? म्हणजे सेंट्रल हॉस्पिटलला जावा, तिकडे तुम्हाला होईल. मी सेंट्रल हॉस्पिटलला गेलो बसनी आणि त्यानंतर अर्धा तास रांगेमध्ये मला केस पेपर काढून मी तपासणी करून घेतली. पण तिकडे त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला रिपोर्ट मिळाला, मला परत जावं लागलं. मग परत मी रिपोर्ट घेऊन आलो आणि त्यांना दिलं. म्हणाले हे बघा, तर म्हणे फ्रॅक्चर आहे. मग आता काय करायचं? तर म्हणे प्लास्टर लावावं लागेल. मला लावा, म्हणे प्लास्टरची पण सुविधा नाही. मला काय उपयोग, मला एवढा एरचा एवढा त्रास आणि विनाकारण झाला. त्याबद्दल मी शासनाला विनंती करत आहे की शासनाने एक्सरे आणि प्लास्टरची सुविधा करून द्यावी आणि नागरिकांना जे होणारी गैरसोय ती त्यांना कमी व्हावी ही माझी प्रार्थना आहे त्यांना.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
मोहिनी जाधव, बदलापूर.